फळबागांचे तेहतीस पॉईंट वीस लाखांचे अनुदान रखडले. गेल्या दोन वर्षापासून दोनशे सत्तेचाळीस शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत. निरेच्या पाण्यासाठी शेतकऱ्यांनी शाखा अभियंत्याला घातला घेरावा. श्रीरामपुरात कांद्यास अठराशे रुपये दर. अंत्योदय रेशन कार्ड धारकांना मिळणार तीन किलो साखर, गरिबांना दिलासा. जानेवारी ते मार्च या तीन महिन्यांचे वेतन मंजूर. अवकाळीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर करा, सहसराम कोरोटे यांची मागणी. मदत व पुनर्वसन सचिवाची घेतली भेट. कापूस सत्तर हजार तर तुरीला पन्नास हजार रुपये कर्ज. शेती साहित्याचे दर वाढले, मात्र कर्ज मर्यादा जैसे थे वैसे. कृषी उत्पन्न बाजार समितीने संचालकांना केली नुकसानीची पाहणी, आर्थिक मदत देण्याची मागणी. अवकाळीचे धान पिकाचे मोठ्या प्रमाणात झाले नुकसान. अवकाळी पावसाचे सावट आणि शेतकऱ्यांची लगीनघाई. आठवडाभराची उसंत घेतल्यानंतर पुन्हा जिल्ह्यात अवकाळी पावसाचे ढग दाटून आले आहे. काही ठिकाणी पावसाने हजेरी लावली तर शेतकऱ्यांचा जीव मुठीत आला आहे. तेच काढणीला आलेल्या कांद्याचे पीक पदरात पडून आल्यास शेतकरी रात्रीचा दिवस करत एकीकडे सूर्य व एकीकडे ओकत असताना मजुरासह शेतकरी कुटुंब मुलाबाळांसह शेतात राबताना दिसून येत आहे. शेतकऱ्यांचे मंजूर तीन कोटींचे अनुदान वाटप रखडले. खुशखबर, सत्तर हजार मजुरांच्या हाताला गावातच मिळाले काम. मनरेगाची उपलब्धती सहाशे अठ्ठावन्न ग्रामपंचायतीमध्ये विविध चाळीस हजार पाचशे त्र्याऐंशी कामे सुरू. मोताळा तालुक्यात सत्तावन्न हजार आठशे अठ्ठ्याहत्तर हेक्टरवर होणार पेरणी. खरीपाच्या पेरणीपूर्वी मशागतीला आला वेग. मशागतीचे दर वाढले. तालुक्यात खरीपाच्या पेरणीपूर्वी मशागतीला वेग आला आहे. जवळपास सर्व शेतकरी मशागतीच्या कामात व्यस्त झाल्याचे दिसून येत आहे. आले शेतीतून घेतले एकरी तब्बल तीस टनांचे उत्पादन. दरवर्षी होत आहे शंभर एकर लागवड. नांदूर येथील शेतकऱ्यांची यशोगाथा. शेती व्यवसाय हा तसा बेश बे बेभरोसा असून परंतु एखाद्या पिकाचे उत्पादन जर त तंत्रज्ञान पद्धतीने लागवड केली तर खत व्यवस्थापन जर समजून घेतले तर त्या पिकातून विक्री आणि नफासुद्धा मिळू शकतो. हेच तालुक्यातील नांदुरा येथील शेतकऱ्यांनी दाखवून दिले आहे. स्वयंपाकघरात आणि औषधी वनस्पतीमध्ये आले हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि याच आले पिकाची शेती करत नांदुराचे भदे परिवाराने आले पिकाचे विक्रमी तीस टन उत्पादन घेतले असून याचा चांगला फायदा त्या शेतकऱ्याला मिळालेला आहे. संग्रामपूर तालुक्यात फळबाग योजनेचे तेहतीस पॉईंट वीस लाखांचे अनुदान रखडले. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड करण्याकरता तालुक्यातील शेतकरी गेल्या दोन वर्षापासून अनुदानाच्या प्रतीक्षेत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना यादीतून डावलल्याचा आरोप. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना यादीतून डावलल्याचा आरोप. परिसरात अवकाळी पावसानंतर महसूल विभागाकडून करण्यात आलेल्या सर्वेक्षणात उन्हाळी पीक नसलेल्या काही शेतकऱ्यांना नुकसानीसाठी पात्र ठरवण्यात आले, तर खरे नुकसानग्रस्त शेतकरी मात्र वंचितच राहिले असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.